हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच उठलो, सकाळच्या वाजले 6:30 वाजले. आपण चाललो दुकानावर. कप्तर बघा, सर्व लाईनशीर बसले. चला जायला निघू. आत्ताच दुकानावरती पोहोचलो. आता ही सर्व कचरा वगैरे आहे ते सर्व साफसफाई करून घेऊ. या साईडला बघा, या साईडला जास्ती घाण काय माहिती का, याच्यामुळे झाले. कस्टमरला चढायला जागा नसते म्हणून हे लावलेत, याच्यामुळे जास्त घाण झाले. आता सर्व साफसफाई करून घेऊया. चला तर काही फळं वगैरे धुवून झालेलं आहे. या साईडला आई मच्छी घेऊन पण आलेले, मस्त मोठे मोठे पापलेट पण आणलेत बघा. मस्त दोन पाट्यामध्ये मच्छी आहे, तुम्हाला खोलून दाखवेलच नंतर. वावी बिवी आणलेत वाटतं मस्त. तर चला पहिले मावरा वगैरे लावून घेऊ, नंतर तुम्हाला दाखवतो मावरा. चला तर काही सकाळच्या वाजले 7:30 वाजले. या साईडला दादा आहे आपला आणि या साईडला आई. पहिल्यांदा प्रेमाने बोलली, बोलते चाय घेऊन घ्या पहिले.
अरे आज मंगळवार म्हणून बोलतो चहा बी.
नाही तर
उद्या बुधवारी बोलतो ग बा.
वा वा. काय घ्या.
उद्या बघ.
मस्त या साईडला मच्छी आणले बघा, मावरा अर्धा टाकून झाला. या साईडला बघा.
या माझी काली आहे, काली वावली.
मस्त गाबुलून भरले बना,
हा, खायला जाम भारी लागेल.
एक नंबर. पहिले चाय पिऊन घेऊ, नंतर मावरा दाखव लावल्यावर तुम्हाला दाखवतो.
चला या गाईज, पोचलो दुकानामध्ये. बर्फाच्या लाद्या बघा किती आणल्या. 1 2 3 4 5 6, ही 7, ही 8, बऱ्याच लाद्या आणलेल्या आहेत. तर आपल्या दुकानामध्ये आल्यावर तुम्हाला फक्त 500 रुपयाला लादी भेटेल. तर लवकर लवकर या. बरोबर तर जाम भारी आहे. हा नवीन धंदा चालू केले म्हणून फुल डिस्काउंट मध्ये लावले मी, फक्त 500 रुपयाला लादी.
भाई 800ला दिलो.
भाई 800 इथं आपण 500ला येऊ. बोला तर बरोबर साफसफाई मार. तशी साफसफाई करायला लागतं रोज, नाही एकदम व्यवस्थित झाकून ठेवायला लागेल. हे बघा त्याला, अरे ह्यो आतमध्ये आहे.
चल घे चल.
ही काय त्याची हे लादीचा आवरा या हे खतरनाक आहे. जर पाया उपरली, पायाचं तुकडं होती आवरी वजन आहे, तर बर्फात आवरा लागतं बोलून फायदा नाही. असते असते असं वाटतं आपल्याला काम लई सोपा, पण लय खतरनाक काम आहे ह्यो.
ती कार ना.
शिपाकले ती. चला आता उतरून जिता आवरे वर्षा खाली आपटाची दिला.
चला तर काय जस्ट काटे नाक्यावर आलतो ना, आपला आकाश भाऊ आलेला आहे.
हो, बंटी आले घ्यायला.
खास याला घ्यायसाठी आलो आज, भाऊला सुट्टी आहे म्हणून.
हो, बंटी आले घ्यायला. दादा बंटी आले घ्यायला.
चल चल बस चल, टाइम नाही आपल्यापाशी.
चल जाऊ, चल चल चल.
मग काय बोलतो भाई बाकी?
मस्त, तू कसं आहे?
मस्त आहे.
लव you.
बरेच दिवसानंतर भेटला
सुट्टी काढली तुझे मुलं, त्याच्या मुलं रे.
भाई. आज मंगळवारी भाईला सुट्टी बिट्टी नसतं, पण आज टाइम काढून आला आपल्यासाठी.
टाइम भेटत नाही मग.
चला तर काय, आकाश भाऊला तर घेऊन आलोय. कशासाठी घेऊन आलो माहिती का? आज आपली सुरमईची ऑर्डर होती 6 किलोची. हे बघा, मस्त पातळ पातळ सुरमई कापायला.
तेव्हा गिराक लावला. हॅलो
हे बघा, बरोबर बरोबर.
आई बघ पहिले.
तू नाही, तू विसरणार नाही का मच्छी कापायला?
गिराक येते. थांब जरा, मला ऑर्डर द्यायला जायचं.
6 किलोची ऑर्डर आहे सुरमईची. मस्त कापून घ्या. आणि सुरमई पण एकदम ताजी ताजी आहे बघा, नुसती काकडी सारखी आहे, कापायला लय मजा येते सुरमई.
हा हॅलो.
मी कापेल, याला पहिला कापू द्या, नंतर मी कापेल, कारण की नवीन माणसं आल्यावर पहिला लाभ घेऊ द्यायचा असतं, म्हणून यो बी घेऊन द्या. या साईडला दादा. चला तर काय, दुपारचे वाजले 12:30 वाजलेत. आज मंगळवार आहे ना, मंगळवार असल्यामुळे जास्त कस्टमर वगैरे काय नव्हते, तर मी चाललोय आईला सोडवायला. किती खपवला मावरा?
काय नाही रे बाबा, आज 5,000चा बस.
हा बस,
मंगळवार आहे ना.
मंगळवार आहे ना. दादा आलाय बर्फ कापायला. कोणी ना कोणी भेटतच असतं आपल्याला नेहमीप्रमाणे बर्फ कापायला. तर यो इथं बर्फ कापेल तोपर्यंत मी आईला सोडून येईल. तर चल राहू दे की आम्ही करत नको दाखवू आता.
नाही पाणी.
चला तर आईला सोडून येऊ मस्त.
हो बाबू, तेल सुरमई तेल टाका.
हा हा,
तर गाईज बघा, आपली गायत्री गाडी घेऊन चालली. बरोबर चालू.
स्टँड लाव ना काय ते.
अरे
लावलेलंच आहे. तरी पाय असे काय करते ते दाब, चल.
गाडीला सेन्सर आहे त्याचा.
चला
गाणं चाललं अजून तुला.
जा लवकर मोर गाड्या. अरे बा गेली गेली. चला.
तर गाईज आपल्याला आलेलं वाटतं कुत्र्याने चावटले. आणि या साईडला आकाश भाऊ मस्त त्याला हळद लावतोय, एकदम आरामात बसला भाई. आपल्या माणसाला चावत नाही आणि यो आला तर भाई विषयच खोल असते ना.
त्याला लहानाचा मोठा मी नाही केलाय, तो मला चावणार.
हा तेच बोललो, कोणाला हात पण नाही लावते, पण भाई आकाश भाईला गेला गपचिपच बसलो तो.
हा मग ये, चुप ये इधर. तो माणसं बघून या करताय बाबा.
हाच जरा
मी काय आहे भाई, काय मी नाही आणला का नाही सांग.
पप्पी घे, पप्पी घे.
पपी नको तर मी आंघोळ करतो. हा, आंघोळ करत नाही काय.
रडला हे रडला, इमोशनल झाला आल्या.
चल बस. अरे.
चला गाईज, आताच नाक्यावर पोहोचलोय.
नेहमीप्रमाणेच दादा आपला बर्फ कापतो, त्याचं कामच आहे दुपारी बर्फ कापायचा. हे बघा, अर्धी रात्री त्याने कापले, अर्धी बाकी आहे. थकला बिचारा, त्याला बोललो.
आज नाही कुठे लागला बाबा, लय सांभाळून कपला.
हा. सांभाळून कापला पण थकला नाही का?
कोणाला सांगायचा, मेहनत केल्याशिवाय मजा येणार.
हा. मग आता बरोबर बोलला रे.
सुख नाही, सुख नाही.
पण उन्हान का कापलं? तुला सावलीन कापायला सांगलं ना?
सावलीन चांगला.
मग.
सवय लागली उन्हान बसायची.
हा.
घाम निघतं ना.
जाऊ दे, चल त्या साईडला दादा बरफ कापतो, तर या साईडला आपण मच्छी लावायला घेतल्या आरामात. मी नाही म्हणजे आज जेव्हा जसं आपला आकाश भाऊ येतो ना तसा तो काम करत असतो नेहमीप्रमाणे.
ए, खायला आणला ना.
काय नो?
अरे पैसे दिले.
<laughs> हे पैसे दिल्यान तरी आणू नाही.
आण ना थंडा बिंडा.
लिच्ची आण मला 40 लिच्ची.
पैसे दे.
ए, लिची नको.
हा?
थम्सअप आण.
ये लची नाही का?
फंटा आण, फंटा.
जा आण पटकन काहीतरी आण, पण लवकर आण जा.
हा, पैसे दिल्यामुळे किशान घालतं.
नाही माझं ते.
काही घालायला का माहिती.
अरे माझे पैसे आहेत ना येड्या, तुझे पैसे घरी ठेवले आहेत.
बाबा, माझ्या किशाने काढून दिले.
अरे माझे पैसे आहेत ते, तुझे पैसे दिलेले बघ तू, मी घरी ठेवले.
अरे तू आणि तो गोलू असं वाटतं ना, खरोखर कोणाला खरो खरं बोलतास तुम्ही. तो गोलू लगे लढतोय बोलता बोलता, त्याला सगळ्या समोरच्याला असा, हा, तर समोरच्याला असं वाटतं खरा बोलतोय ह्यो.
<laughs> त्याला राग कसा येतो, लगेच टाकून जात. तरी कबूल हो ना बोलतो, मी पैसे घेतलेच ना बोलतो.
अरे नाही येड्या, हे माझे पैसे आहेत.
किती आहेत?
हे बघ 60 रुपये माझे आहेत.
रेकॉर्डिंग दाखवू का कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग?
हा दाखव.
बघा रास मारी.
हा चल.
चल चल जा चल.
हा मग हो बोल ना तू पण. मला काय तर फायनली मी आता दुकानावर आलेलो आहे. भर दिवसा बोललो जातो जातो, कारण की मला टाइम भेटत नव्हता यायला. आता मी आलेलो आहे. तुम्हाला आता मच्छी पण दाखवतो. बघा मच्छी बघा, कोफा आहे, माकले आहे आणि ते साईडला मांदिली बागडे अजून पण आहे. साईडला मच्छी दाखवतो बघा. पोचे माझे फेवरेट आहे, पण कधी कधी मी आवडतं मला. काही नाही, मच्छी दाखवतो. चला काही आता दादाला आणि बंटीला भेटूया. दादा कसा आहेस?
मी बरा आहो रे, पण ऊन येतं रे डोल्यावर, काही करते की.
डोले हा ऊन येते ना.
तू सकाळचे 8 वाजता इथे आली.
नाही 8 वाजता नाही, 8 वाजता नाही आता मग हा 8
हा मग आता व्हिडिओ बनवायला निघले. मगाशी आला. हा सकाळपासून व्हिडिओ मध्ये दिसतो पण.
दिसतोय का? हा सकाळीच आलोय रे, सकाळीच आलोय.
हा आमच्या व्हिडिओ मध्ये आहे. हा म्हणून सांगितलं.
बंटी काय बोलतो भाऊ?
अरे ये बाई वाकडे हाताचा यो हात बघ
काय ना
मग काय बोलतो भाऊ?
काय ना भाऊ, मस्त आहे. तू कसं आहे?
मी पण मस्त आहे.
मग बाकी लग्नाची तयारी वगैरे कशी चालू?
हा लग्नाची तयारी ते चालू आहे.
मग बोलूशील ना आम्हाला
हो नक्की बोलवणार.
पण लग्नाला मजा करायची का नाही सांग पहिला.
पत्रिका वा.
हा लग्नाला नक्की.
हे आणि तुझं लगीन गावात असा
आता लग्न म्हणजे
हा ते मेन पॉइंट आहे, तेच माहित नाही नक्की.
याचा लगीन आहे, यालाच माहित नाही लगीन गावा.
नाही मला
आता नवरी करून जे ठरवतीन तेव्हा मी लगीन करेन असं थोडी असतं.
नाही, तसं नाही दादा. आता आता हा मेचे
थांब, असं नको बोलू.
एंडिंगला.
हा, माहिती आहे पण आता
तारीख माहित नाही. म्हणजे ती समजा आता 2 दिवस बाकी असतील तर तुला आणखी 2 दिवसात आम्ही लगीन ठेवले, तू लग्नाला, असं थोडी असते.
नाही, नाही.
आपल्याला तयारी करायची आहे, कपडे या त्या भांडी
भाई, मग तो असं ऐन टायमाला सांगितलं आम्हाला जमणार नाही भाऊ.
लग्नाचा बस्ता बांधायचा, असं थोडी असतं.
नाही नाही, या तुम्ही लग्नाला या.
टाइम आहे.
एक महिन्या अगोदर समजला पाहिजे ना भाई, या या तारखेला लगीन आहे, आम्ही तयारी करू.
हा. अरे एक नाही, साखरपुडा झाले अरे माहित पडता, म्हणजे आता थांबवलेला पहिले आता 2 महिन्यांचा तुम्ही सांगायला पाहिजे होता या तारखेला आपला लगीन, अशी त्याला त्याला पुढचे पुढे सोय पाणी करायला.
हा ना.
आता असं लगेच थोडी प्रत्येक गोष्टी टायमावर भेटत नाही, डबल पैसे. तू बघ, तू आता काय म्हणतात, लगीन करशील, बायकोला घागरा आणायला जाशील, तुला समाज सूट आणायला जाशील थांब ना, तर तू त्या दुकानवाल्याकडे जाशील, मी नवरदेवा मला घागरा पाहिजे, म्हणजे सॉरी नवरदेवा मला सूट पाहिजे, सूटची किंमत डबल.
हा का?
7-8 हजाराचा असेल त्याला 15-16 हजार करेल, 15-16 हजाराचा त्याला 20,000 रुपये करेल.
पण यायचं काय म्हणजे काय ठरवणार तुम्ही, येणार ना?
यायचा आज येऊ आम्ही टेम्पो घेऊन येऊ बारीकशी आपली जागवार.
अरे नाही दादा. आणि तू भाऊ?
दादा जे दादा सोबतच येईल ना मी.
तू पण ना? हा, मजा करू मस्त आहे की. चला.
तर गाईज, तुम्हाला बोललेलो आम्ही बर्फ विकतो, तर हे बघा, नेहमीप्रमाणे आम्ही बर्फ बर्फ विकतो. अर्धी लादी दिली कारण की बर्फ संपला म्हणून अर्धी लादी. तर बघा, या साईडला सर्व खाली आहे, सर्व बर्फ संपलाय आमचा. चला तर गाईज, रात्रीचे वाजले 10 वाजले, दुकान वगैरे तर बंद करून झालेलं आहे. तर आम्ही चाललोय हळदीला चाललोय, मी, आकाश, दादा. मस्ती या साईडला बघा. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.